नमस्कार मित्रांनो, हे आहे आपले US 7067चा प्लॉट. आपले टोटल 3.5 एकर कपाशी, त्यातला आपले हे 1 एकराचा प्लॉटची गळफांदी काढायची राहिली. वेळे अभावी, काम अभावी. 1 एकर रॉकी दप्तरीची आपण गळफांदी कट केली. तुलसी कबड्डी 1 एकर आहे त्याची केली. आणि हा प्लॉट आहे आपला US 7067. 1 एकराची गळफांदी काढायची राहिली. आता गळफांदी खूप मोठी झाली, त्याच्यामुळं आता ते 2 महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाला आहे, ते काय कट करणं शक्य नाही आहे. त्याच्यामुळं आपण आता याचा लवकरच शेंडा खोडणार आहे. तसं US 7067ची एवढी वाढ बी होत नाही, त्याच्यामुळं आपण हा प्लॉट मागं ठेवला होता. पण आता गळफांदीनं कट करता त्याच्यात आपण दुसरा प्रयोग करणार आहे. त्याचा 3 फुटापर्यंत हाईट झाल्यावरच आपण हे शेंडा खोडणार आहे. बघू शकता तुम्ही. आणि फक्त मुख्य शेंडाच नाही तर आपण ज्या गळफांद्या आहेत, हे बघू शकता गळफांदी, तर हिचासुद्धा शेंडा कट करणार आहे, जेणेकरून तिचीसुद्धा वाढ थांबेल. आणि जे आपले 3 बाय 1वर लागवड आहे दादाबाई पद्धतीने, तर जास्त दाडपा होणार नाही. त्याच्यामुळं प्रत्येक झाडाचा शेंडा खुडून गळफांदीचा सुद्धा आपण शेंडा कट करणार आहे. चुकून फळफांदीचा शेंडा कट झाला आहे, बघू शकता. फळफांदी होती ती लक्षात नाही आली व्हिडिओ काढायमुळं. बघू शकता हिचा शेंडा, ही एक गळफांदी, तिचासुद्धा शेंडा कट करायचा. अजून ही एक गळफांदी आहे. आता वेळ निघून गेली, त्याच्यामुळं दुसरा पर्याय आपण याच्यात शोधला आहे. मुख्य झाडाचा बी शेंडा कट करायचा आणि गळफांदीचा सुद्धा, त्याच्यामुळं गळफांदीची सुद्धा वाढ थांबणार आहे.
असं US 7067ची वाढ कमी आहे थोडी, त्याच्यामुळं काय अडचण येणार नाही गळफांदी कट नाही केली तरी. तशी करायचीच होती पण वेळे अभावी बाकीच्या कामावर आपल्याला शक्य नाही झालेलं. त्याला आपण दुसरा पर्याय निवडलेला आहे, शेंडा खोडणे आणि गळफांदीचा बी शेंडा खोडणे.